कराड ढेबेवाडी रोडलगत साईट पट्टीच्या बाजूला कचऱ्याचे साम्राज्य, प्रशासन दखल घेईल का? कराड ढेबेवाडी ह्या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते, परंतु ह्या ठिकाणचा रस्ता अतिशय सुंदर असा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी बनवला, परंतु स्थानिक लोक जे व्यवसाय करतात या व्यवसाय करणाऱ्या लोकांच्याकडून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा फेकला जातो आणि तो पूर्णपणे रस्त्यावर येत असतो. या ठिकाणी प्राणी त्या ठिकाणी जाऊन ते कचऱ्याच्या काय आहे ते पाहून खाण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे तिथं पाहणे प्राण्याचे सुद्धा अपघात होतात आणि यामुळे या ठिकाणी या कचऱ्यामुळे दुर्गंधी देखील पसरली जाते. याचा नाहक त्रास सर्वसामान्य किंवा स्थानिक लोकांना देखील होत असतो, परंतु व्यवसाय करणाऱ्या लोकांनी याची दखल घेणं गरजेचं आहे. प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष असल्या कारणामुळेच ह्या अशा दुर्घटना किंवा घटना घडत असतात. तरी प्रशासनाने दखल घेऊन संबंधितावर कारवाई करावी आणि कचऱ्याचे जे साम्राज्य निर्माण झालेले आहे ते त्वरित हटवावे अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करत आहेत.